नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आज पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही तारीख आहे. उद्या सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेला जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा दोन हजार पंचवीस साठीचे ऍप्लिकेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. अनेक पालक आणि विद्यार्थ्यांचे मला फोन येत आहेत की सर, आमचा फॉर्म भरत असताना अनेक चुका आमच्याकडून झालेल्या आहेत, त्या चुका सुधारायच्या कशा? फॉर्म भरल्यानंतर एकदा ऍप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुल झाला, कॉंग्रॅच्युलेशन असा मेसेज आला की नंतर फॉर्म तुम्हाला बदलता येत नाही. पण उद्याचा दिवस झाल्यानंतर त्यानंतरच्या असणाऱ्या काही दिवसात, किती दिवस आहेत ते व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे तुम्हाला. आणि या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की तुम्हाला कोणती माहिती या फॉर्ममध्ये तुमच्याकडून चुकीची भरली गेलेली आहे, ती माहिती कशी सुधारायची आणि ती माहिती कोणती आहे तीच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर करेक्शन विंडो, ज्या साईटला तुम्ही फॉर्म भरलाय त्या साईटला तुम्हाला ही करेक्शन विंडो तुम्हाला दिसणार आहे आणि या करेक्शन विंडोमध्ये जाऊन तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म तुम्ही दुरुस्त करायचा आहे. मग त्या ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये दुरुस्ती करत असताना कोणत्या गोष्टी तुमच्या दुरुस्त होणार आहेत तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला बघा, पहिली या ठिकाणी बाब दुरुस्ती होणार आहे ती म्हणजे जेंडर. या ठिकाणी जेंडर हा विषय तुमचा, जेंडर म्हणजे लिंग, मेल फिमेल. काही लोकांचा फॉर्म भरताना गडबडीत मेलच्या ऐवजी फिमेल झालंय, फिमेलच्या ऐवजी मेल झालंय. लिंग चेंज झाल्यामुळं, जेंडर चेंज झाल्यामुळं तुमचा नवोदयला सिलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रवेश मिळत मिळत नाही, हे लक्षात घ्या. जर पुरुष असून तुम्ही स्त्री नोंदवले किंवा स्त्री असून तुम्ही पुरुष नोंदवले तर मात्र या ठिकाणी तुम्हाला पुढे मुकावं लागणार आहे. तेव्हा ही बाब तुम्हाला चेंज करता येणार आहे, हे लक्षात घ्या. दुसरी बाब अशी आहे, व्हिडिओ छोटा आहे पण खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या, शेवट पण पहा. कॅटेगरी, ज्यांची कॅटेगरी फिल करत असताना तुमचे ऑप्शन होते general, S C, S T आणि ओबीसी. या ठिकाणी चारच ऑप्शन होते तुम्हाला. चार पैकी काही जणांची जनरल कॅटेगरी असून काही जणांनी एस सी भरलेली आहे किंवा एस टी भरलेली आहे, ओबीसीची काही जणांची एस टी झालेली आहे किंवा कॅटेगरी चेंज झालेली आहे तुमची. अशा वेळेस मात्र तुम्हाला ऍडमिशन भेटल्यानंतर तुमची जर कॅटेगरी चेंज असेल तर तुमचा प्रवेश रद्द केला जातो, हे लक्षात घ्या. जर अजून तुमची कॅटेगरी चेंज झाली असेल कुणी अजून फॉर्म बघितला नसेल तर फॉर्म काळजीपूर्वक बघा, आपली काही चूक झाली असेल, कारण तुमच्या मुलाला नंतर या गोष्टीतून सामोरं जावं लागणार आहे आणि घेतलेल्या मेहनतीवर सगळं पाणी फिरणार, लक्षात घ्या. त्यामुळे general category, S C S T आपल्या कोणत्या कॅटेगरी आहेत ह्या फिक्स बघा. आपल्याकडं व्हीजे, एन टी वगैरे, N T A, N T B, N T C या सर्व कॅटेगरी सेंट्रल ओबीसी मध्ये काउंट केल्या जातात आणि ते सेंट्रलचं तुमचं सर्टिफिकेट मिळतंय का हे बघा. नसेल तर सरळ तुम्ही जनरल मधनं फॉर्म भरा. ज्यांनी ओबीसी मध्ये फॉर्म भरलेले आहेत त्यांना सांगतोय मी की तुमचं सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट मिळत असेल तर ओबीसी मधनं फॉर्म ठेवा, अन्यथा जनरल मध्ये फॉर्म तुम्ही भरा तर तुमच्या मुलाचं सिलेक्शन होईल. अन्यथा कॅटेगरी सर्टिफिकेट नसेल तर तुमच्या मुलाचा प्रवेश त्या ठिकाणी रद्द केला जाणार आहे. त्यामुळं एस सी एस टी, आता एस सी एस टी मध्ये फॉर्म भरत असताना तुमच्याकडे तुमच्या जातीचं प्रमाणपत्र असलं पाहिजे तरच तुमचा प्रवेश त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. हे असेल कन्फर्म करा, बरोबर आहे का, तरच तुमची कॅटेगरी बरोबर आहे. समजा नसेल तर ती सुद्धा तुम्हाला इथं चेंज करायला मिळणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे एरिया. आता एरियामध्ये काय गोष्टी तुम्हाला चेंज करायच्या आहेत, तर दोनच एरियाचा प्रकार आहे, एक आहे रुरल आणि दुसरा आहे अर्बन. मग रुरल तुम्हाला माहित आहे, तिसरीच्या शाळा दाखल होणाऱ्या पहिल्या दिवसापासून ते चौथी आणि पाचवीच्या शाळेच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुमचं प्रवेश हा रुरलला म्हणजे ग्रामपंचायतच्या अंडर आला पाहिजे, हे लक्षात घ्या. कधीपासून? तिसरीच्या शाळा दाखल होणाऱ्या पहिल्या दिवसापासून तुमच्या मुलाचं पटाला नाव असलं पाहिजे, रजिस्टरला नाव असलं पाहिजे. नसेल तर तुम्ही अर्बन करा. हे कशासाठी सांगतोय? तुमच्या मुलाचं ऍडमिशन भेटल्यानंतर कॅन्सल होऊ नये म्हणून सांगतोय, लक्षात घ्या. जर चुकीचा फॉर्म भरला असेल तर ही माहिती खूप महत्वाची आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, तुमच्या इतर मित्रमंडळींना, पाहुण्या पहिला, शाळे शिक्षकांना, इतर सगळ्यांना शेअर करा, कारण खूप महत्वाची माहिती आहे. मराठीमध्ये ही माहिती कोण सांगत नाही. आम्ही अनुभव घेतलेला आहेत आमच्या विद्यार्थ्यांचा म्हणून सांगतोय, पोट तिडकीनं सांगतोय. हा व्हिडिओ करण्यापाठीमागचा उद्देशच तो आहे की माहिती अचूक तुमच्यापर्यंत जाऊ द्यात. चुकीची माहिती तुम्ही फील करू नका, अन्यथा तुमच्या मुलाचा प्रवेश रद्द केला जाईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे रुरल असेल तर रुरल भरा, नाहीतर अर्बन. अर्बन म्हणजे काय, तुम्ही एक जरी दिवस तिसरी पासून ते पाचवी पर्यंतचा एक जरी दिवस तुमचा पाल्य तुम्ही अर्बन मध्ये म्हणजे नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका यांच्या अंडर शिकला असेल तर तो अर्बन मध्ये येणार, लक्षात घ्या. शहरी भाग. रुरल म्हणजे ग्रामीणचा, रुरल म्हणजे ग्रामीण आणि अर्बन म्हणजे शहरी भाग, लक्षात घ्या. हे लक्षात घ्या, याचा अर्थ समजून घ्या. तिसरीच्या दाखलपात्र होणाऱ्या पहिल्या दिवसापासून ते चौथी पाचवी. आता अनेकांचा या ठिकाणी सर माझा मुलगा काय झालं, ग्रामीणला शिकलेला आहे, पण तिसरीला वेगळ्या शाळेत, चौथीला वेगळ्या शाळेत आणि पाचवीला वेगळ्या शाळेत, काय करावं? काही हरकत नाही, पण तो ग्रामीणला हे कन्फर्म करा आणि त्याच्यानंतर फॉर्म भरा.
फॉर्म तर भरलेलाच असणार आहे तुम्ही आता, आता फक्त चेंज करायचा आहे. आणि चेंज आता सर का सांगताय तुम्ही, कारण करेक्शन विंडो अजून ओपन होणार आहे. त्यामुळे ह्या जर तुमच्या बाबतीत चुकीच्या असतील तर तुम्ही त्या काय करा, दुरुस्त करून घेऊ शकता. आता त्यानंतर पुढचा मुद्दा, मुद्दा आहे डिसेबिलिटी. डिसेबिलिटी म्हणजे काय, तर हँडिकॅप जी मुलं आहेत, अपंग जी मुलं आहेत, कर्णबधिर असेल, डोळ्यानं अंध असतील, पायानं व्यंगत्व त्यांना असेल, हातानं असेल, अशा पद्धतीनं तुम्हाला ठराविक टक्क्यामध्ये तुमचं अपंगत्व असेल, फॉर्म भरताना तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल पण आता तुमच्याकडे सर्टिफिकेट उपलब्ध झाला असेल तर तुम्हाला ती या ठिकाणी यस नो चा ऑप्शन आहे. तुमच्याकडे असेल तर पुढची माहिती भरायची आहे, नसेल तर तुमचा काहीच प्रॉब्लेम नाही. काही जणांनी चुकून यस केला असेल तर त्यांनी नो करा. आपल्याकडे काहीच अपंग नाही, मी हाता पाया डोळ्या कानानं बरा आहे का, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण माझ्याकडे यस झाले सर चुकून, काय करू? चेंज करा, नो करून टाका. इथं बाप दाखवणार तर श्राद्ध घाल असा आहे. त्यांच्याकडे तुम्हाला ऍडमिशन भेटणार, तुम्हाला या कोट्यातून ऍडमिशन भेटणार आहे, अपंग कोट्यातून. आणि जर तुमच्याकडे कॅटे त्या सर्टिफिकेट नसेल डिसेबिलिटीचं तर तुम्हाला मात्र तिथे प्रवेश मिळणार नाही. त्यामुळे असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. आणि यासाठी तुमच्याकडे सर्टिफिकेट असायला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा यातला तुमचा करेक्शन तुम्ही करू शकता तो म्हणजे मीडियमचा, अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही जर फॉर्म भरताना कोणतं मीडियम, समजा माझ्याकडे चुकून सर उर्दू झालंय, काय करू? तुमच्याकडे उर्दूचा पेपर येणार, त्यातलाच पेपर लिहा, सर कळत नाही, काही नाही पर्याय त्याला. त्यामुळे तुम्हाला करेक्शन विंडो मध्ये तुमचं जे मीडियम आहे, ज्या माध्यमातून अभ्यास तुम्ही करताय, ज्या पेपरचा तुम्ही सराव करताय, ज्या इंग्लिश मधून करत असाल, इंग्लिश मीडियमचे मुलं त्यांनी इंग्लिश मीडियम निवडा. जे म्हणा सर आम्ही सेमीच आहे, आम्ही इंग्लिश निवडलं चालेल का? सेमीचा जरी विद्यार्थी असेल तर त्यांनी मराठी निवडा, कारण सेमीच्या मुलांना येणारा पेपर हा इंग्लिश विषय हा इंग्रजीमधून येत असतो, जो भाषा परीक्षण जो विषय आहे तो इंग्रजीमधून येत असतो. त्यामुळे शक्यतो मराठी माध्यमाच्या मुलांना किंवा सेमी माध्यमाच्या मुलांनी या ठिकाणी मराठीच माध्यम काय करा, निवडा. भरपूर माध्यम आहे, इंग्रजी आहे, हिंदी आहे, उर्दू आहे, पारसी आहे, गुजराती आहे, बारा लँग्वेज आहेत मीडियमच्या या ठिकाणी. त्यामुळे तुमचं योग्य ती ज्या भाषेतून तुम्ही पेपर देणार आहात ती मीडियम तुम्ही त्या ठिकाणी निवडली पाहिजे. चुकीची निवडली असेल कन्फर्म करा आणि करेक्शन विंडो मध्ये या एक दोन तीन चार आणि पाचच गोष्टी बदलायला तुम्हाला या ठिकाणी जम म्हणजे तुम्हाला करेक्शन विंडो मध्ये चान्स असणार आहे. इतर दुसरं चुकले, नाव चुकले, जन्मतारीख चुकल्या, इतर तुमचा पत्ता चुकलाय, त्यामध्ये करेक्शन करता येणार नाही. तुम्हाला याच पाच गोष्टी तुम्हाला दुरुस्त होणार नाही, ह्याच महत्वाच्या आहेत. कारण इथं चुकलं ना तुमच्या मुलाचा तिथं जरा थोडंसं कमी जास्त झालं तर काय फरक इतका पडणार नाही, पण इथं चुकलं ना तुमच्या मुलाचा प्रवेश उद्या रद्दच होणार, हे कन्फर्म आहे. आता ही माहिती तुम्हाला मिळाली असेल तर सर आता सांगा मला मला शेवटचं की आता करेक्शन विंडो चालू कधी होणार आहे? तर उद्याचा सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर लगेच सतरा सप्टेंबर आणि अठरा सप्टेंबर आतापर्यंतचा अभ्यास बघता पाठीमागच्या दोन चार वर्षाचे फॉर्म फिलअप केले असल्यामुळे त्याचा अनुभव पाहता तुम्हाला सतरा सप्टेंबर आणि अठरा सप्टेंबर अशा दोनच दिवशी, फक्त दोनच दिवस, अजून तसं डिक्लेअर कुठेही आलेलं नाही, पण माहिती सांगतो तुम्हाला उद्यानंतर परवा आणि थेरवा दोनच दिवस तुम्हाला फक्त उद्या असणार आहे करेक्शन विंडो फॉर्म मध्ये चूक दुरुस्त करण्यासाठी. आणि ते आपण कुठल्या गोष्टी आहेत, याच गोष्टी दुरुस्त होणार आहेत, ह्यापेक्षा वेगळ्या होणार नाहीत, लक्षात घ्या. सतरा आणि अठरा तारीख दोनच दिवस तुमच्याकडे वेळ आहे. आणि तुम्ही फॉर्म मध्ये गेला तिथं बघितलं सर आम्हाला काहीच दिसत नाही, दिसायसाठी तिथं दिसतच नसलं तरी तो फॉर्म त्या ठिकाणी ओपन होणार आहे, करेक्शन विंडो असा ऑप्शन येईल, त्या ठिकाणी क्लिक करा आणि तुमच्या चुकीच्या असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी दुरुस्त करा, म्हणजे तुमच्या मुलाला काय होईल त्या ठिकाणी झाल्यानंतर ऍडमिशन कन्फर्म केलं जाईल, हे लक्षात घ्या. आजची माहिती तुम्हाला चांगली वाटते. जाता जाता एक सांगतो, उद्यापासून जे विद्यार्थी जेएनव्ही जवाहर नवोदय विद्यालय दोन हजार पंचवीस साठी तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी दररोज संध्याकाळी सात किंवा आठ, शक्यतो सात वाजता लाईव्ह सेशन असणार आहेत आपले. चॅप्टर वाईज मॅथ या विषयाचे, गणित अंक गणित या विषयावरचे असणारे लाईव्ह सेशन आपण दररोज संध्याकाळी प्रत्येक चॅप्टर वाईज आपण घेणार आहे. वीस वीस प्रश्न त्याचे असणार आहेत, अतिशय महत्वाचे आणि अचूक प्रश्न घेऊन येणार आहे आणि त्याच्या पद्धती, ते प्रश्न कोणते आहेत त्याचा सराव तुमचा करून घेतला जाणार आहे. आणि हे चॅप्टर वाईज टेस्ट झाल्यानंतर चॅप्टर वाईज टेस्ट झाल्यानंतर ह्या जवळजवळ तीस प्रश्नपत्रिका आपण घेणार आहे आणि त्याच्यानंतर जवळजवळ वीस ते तीस प्रश्नपत्रिका फायनल प्रश्नपत्रिकेचा असणार जे मॅथमॅटिक्सचा जो भाग आहे, गणिताचा जो भाग आहे, अंकगणिताचा, त्याचाही सराव आपण करून घेणार आहे. त्यामुळे अजून कोणी चॅनल आपला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना घर बसल्या अचूक आणि योग्य पद्धतीचं मार्गदर्शन हवंय त्यांना आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळं तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत bye bye, good bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर. जय.